आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धनगर आरक्षण अंमलबजावणीसाठी वेगवेगळ्या ठिकाणी आमरण उपोषण, आंदोलने, मोर्चे होत आहेत. आज लातूर जिल्ह्यातील औसा या ठिकाणी आमचे समाज बांधव नितीन बंडगर या ठिकाणी उपोषणास बसलेले आहेत, परंतु महाराष्ट्र सरकार आणि स्थानिक प्रशासन यांचं गांभीर्याने याकडे लक्ष नाही असं म्हणावंसं वाटतं. अशा वेळकाढू धोरण राबवणाऱ्या सरकारचा आम्ही जाहीर असा निषेध करतो, कारण गेली दहा वर्षापासून महाराष्ट्र सरकार आम्ही धनगर आरक्षण देण्यास आश्वासक आहोत याच्या पलीकडे त्यांनी आमच्या हाती काहीही दिलेलं नाही. उद्या आमच्या कोर्टमध्ये जो केस चालू आहे त्याचा निकाल आहे, तो निकाल लागेल तो लागेल, परंतु राज्य सरकारची ही जबाबदारी होती की राज्य सरकारकडून एक घटना दुरुस्तीचा अध्यादेश केंद्र सरकारला जाणं अपेक्षित होतं, परंतु तो आतापर्यंत गेलेला नाही. येणाऱ्या अधिवेशनामध्ये आणि खास करून होणाऱ्या वीस तारखेच्या विशेष अधिवेशनामध्ये धनगर आरक्षणासाठी सुद्धा राज्य सरकारने योग्य ती पावले उचलावीत आणि धनगर समाजाला न्याय द्यावा, अन्यथा येणाऱ्या आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकांमध्ये आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, कारण ओबीसींची जातनिहाय जनगणना हा सुद्धा मुद्दा राज्य आणि केंद्र सरकारने अंमलात आणावा, तर आणि तरच इथून पुढे धनगर ओबीसी समाज त्यांच्या मागे मतांचं भांडवल देईल, अन्यथा नाही.
सर्वांना जय मल्हार. मी नितीन बंडगर गेल्या बारा तारखेपासून औसा या ठिकाणी सकल धनगर समाजाच्या वतीनं गेली चार दिवस झालं उपोषण करतोय. धनगर समाजाच्या हातामध्ये एस टीचं प्रमाणपत्र भेटावं या प्रमुख मागणीसाठी मी औसा तहसील कार्यालयासमोर आज चौथा दिवस आहे उपोषणाचा. पण कुठलीही या चार दिवसामध्ये प्रशासनानं दखल घेतली नाही, राज्य शासनानं दखल घेतली नाही. येणाऱ्या काळामध्ये जर असंच धनगर समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम हे केंद्र सरकार, राज्य सरकार करत असेल तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातील धनगर समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि या राज्यकर्त्यांची जागा त्यांना दाखवल्याशिवाय राहणार नाही.